नमस्कार, मी सृष्टीसाठी तर आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
गर्भवती महिलेच्या मृत्यूप्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालय दोषी. राज्य सरकारच्या दोन्ही चौकशी अहवालामध्ये मंगेशकर रुग्णालयावर ठपका, सूत्रांची माहिती. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासमोर 19 तारखेपर्यंत पुणे पोलिसांकडून जमावबंदी. आजपासून 100 मीटर परिसरात आंदोलन करता येणार नाही. गर्भवती महिलेच्या मृत्यूप्रकरणी होत असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर निर्णय. मनसे नेते संदीप देशपांडेंना अज्ञात व्यक्तीकडून शिवीगाळ आणि धमकी, तर संदीप देशपांडेंकडूनही धमकी देणाऱ्याला शिवीगाळ. देशपांडेंकडून शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात तक्रार. ड्रग्ज तस्करी प्रकरणी तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्यांची नावं आल्यानं खळबळ. नाव आलेल्या पुजाऱ्यांचा देवीच्या पूजेशी संबंध नाही. थकीत 27 कोटींपैकी 22 कोटी कर तात्काळ भरा, अन्यथा 2 दिवसात जप्तीची नोटीस काढणार. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला पुणे महापालिकेचा इशारा. पुण्यातील भाजपची बैठक संपण्याच्या आधीच मेघा कुलकर्णी निघून गेल्यानं चर्चा, तर यापुढे आंदोलन करताना वरिष्ठांची परवानगी घ्या. बैठकीत वरिष्ठांच्या भाजप कार्यकर्त्यांना सूचना. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सर्वात मोठा घोटाळा, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचा आरोप. महाराष्ट्रामध्ये 55 लाख मतदार कसे वाढले, खरगेंचा सवाल.